नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण चमचमीत आणि चटपटीत अशी बटाट्याची भाजी बनवणार आहोत, तेही मिनिटात तयार होणारी. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. त्यासाठी इथे 5 ते 6 बटाटे घेतलेले आहे. 3 ते 4 व्यक्तींसाठी आपण ही भाजी करणार आहोत. बटाट्याचे असे पातळ पातळ काप करून घ्यायचे आहे चाकूच्या साहाय्याने, छोटे छोटे कट करून घ्यायचे आहे. आपल्या आवडीनुसार लहान मोठे बटाट्याचे काप केले तरी सुद्धा येथे चालू शकेल. एक एक करून सर्व बटाट्याचे कट करून आपल्याला घ्यायचे आहेत. येथे मिनिटात बनून तयार होते आणि खायलाही फार टेस्टी लागते ही भाजी. वरण भातासोबत तोंडी लावायला किंवा भाजीसोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत, कशाही सोबत आपण खाल्ली तरी सुद्धा याची टेस्ट फार छान लागते. आता सर्व बटाट्याचे काप करून झालेले आहे. येथे थोडं थोडं करून पाणी टाकून घेऊया आणि धुवून घेऊया. यासाठी 2 कांदे घेतलेले आहे आपण, ते सुद्धा बारीक चॉप करून घ्यायचे आहे आपल्याला. येथे कांद्याचे प्रमाण येथे कमी किंवा जास्त केले तरी सुद्धा हरकत नाही. आता हा कांदा एका बाउलमध्ये काढून घेऊया, साईडला ठेवून देणार आहोत आपण. आता हे हिरव्या मिरच्या लागणार आहे आपल्याला यासाठी 4 ते 5, या सुद्धा आपण बारीक कट करून घ्यायच्या आहे येथे. आता कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे आपण फोडणीला टाकून घेतलेला आहे इथे. हिरव्या मिरच्या सुद्धा यामध्ये टाकून छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे. पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे इथे. आता हे मिक्स करून घेऊया छान. आपली फोडणी छान बसलेली आहे. आता कांदा जो आपण बारीक चॉप करून घेतलेला होता तो सुद्धा यामध्ये टाकून छान असा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. नंतर सर्व हे बटाट्याचे काप थोडे थोडे करून टाकून घेऊया यामध्ये आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. झटपट बनून तयार होते ही भाजी, मिनिटात बनून तयार होते आणि बटाटा हा सर्वांच्या आवडीचा असल्यामुळे नक्की ट्राय करायला हरकत नाही. चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे अर्धा चमचा येथे आपण मीठ असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता 1 ते 2 मिनिटं हे मिक्स केल्यानंतर आपण याच्यावर झाकण ठेवून घेणार आहोत. तर 2 मिनिटांसाठी मी येथे झाकण ठेवून घेतलं होतं. झाकण ठेवून घेतल्यामुळे भाजी पटकन शिजायला मदत होते आपली. हे बघा, कलरही फार छान आलेला आहे आणि सुगंधही फार सुंदर सुटलेला आहे भाजीचा. चेक करून बघायचं आहे. हे बघा, आपले बटाटे छान मौसूद असे शिजलेले आहे आणि आपली भाजी सुद्धा मिनिटामध्ये बनून तयार झालेली आपल्याला दिसत असेल. कोथिंबीर टाकून घेतलेली आहे वरून बारीक चॉप केलेली. आपली चटपटीत आणि चमचमीत बटाट्याची भाजी बनून तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.